नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रतीक पगार. स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस, सकाळचे वाजले आहे नऊ आणि आता आपण आहोत पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. मित्रांनो, आजची जर आवक बघितली तर आज पण दोन्ही शेड फुल झालेले. शेडच्या बाहेर पिकअपची दोन लाईन लागलेले आज पण आणि ग्राउंडवरती सहा लाईन ट्रॅक्टरच्या लागलेल्या आहेत. म्हणजे आजची पण आवक जवळपास नऊशेची झालेली आहे. आवक आज पण भर आज पण भरपूर आलेली आहे. मित्रांनो, आजचे बाजारभाव व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलेले. आज बाजारभावामध्ये पुन्हा घसरण झाली. आजचे लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊ मित्रांनो. थोड्याच वेळात व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. आपले शेतकरी मित्रांना नक्की शेअर करत चला, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. आजच्या बाजारभावामध्ये भरपूर मोठा बदल झालेला आहे, घसरण झालेली बाजारभावात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मित्रांनो, आजचे बाजारभाव जाणून घेऊ. गोल्टी किती गेली हो दादा? गोल्टी आठशे आठशे रुपये जायले. किती गेले कांदे?
कोण आहे काय नाही इकडं?
किती गेले?
ये गाडी बारा.
हा, बारा ऐंशी. बरं, one thousand two hundred eighty, बाराशे ऐंशी. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. बाराशे ऐंशी गेलेले आहे. सुपर क्वालिटी. किती गेले हो हे? अकराशे अकराशे साठ. One thousand one hundred sixty rupees. अकराशे साठ रुपये गेलेला आहे कांदा. थोडासा लागलेला आहे, हलकासा डॅमेज आहे. अकराशे साठ. कुठला कांदा आहे काका? सिद्ध पिंपरी. काय भाव गेले आपले?
साडे अकरा साडे अकरा.
किती? अकराशे साठ. One thousand one hundred sixty. हा पण अकराशे साठ गेलेला आहे. पावती आहे. खडक माळेगावचा कांदा आहे. कोणता बियाणं आहे?
जास्त आरड जरा.
बर, किती माल बाकी राहिला हो?
भरपूर आहे ना अजून.
भरपूर आहे. अकराशे साठ. कसा निघतोय चाळीतून?
चाळीतून चांगला आहे अजून.
चांगला आहे ना?
हा, सुपर.
बरं, अकराशे साठ. काय पावडर वापरताय का याला?
नाही, काही नाही, काय दिसत नाही.
नाही, माल क्लीन आहे. अकराशे साठ रुपये. किती गेले?
सहाशे.
गोल्टी सहाशे रुपये गेलेली गोल्टी. Six hundred rupees per quintal. कुठली गोल्टी?
जिवाळे.
जिवाळ. बर, किती गेले दादा? अकरा ऐंशी का? बर, कुठला आहे कांदा? चितेगाव. अकरा ऐंशी रुपये. किती गेले हो? का काय भाव जाईल? एक हजार पन्नास. कुठला कांदा आहे? वडाळी नजीक. एक हजार पन्नास. आपले किती गेले?
अकराशे.
अकराशे. बर, सुपर क्वालिटी अकराशे गेलेले फक्त. कोणतं बियाणं आहे याचं? बियाणं कोणतं आहे?
ते पंचगंगा.
पंचगंगा. कुठला कांदा आहे आपला? वडाळी नजीक. अकराशे रुपये. शेतकरी नाही इड. हे किती गेले हो? अकरा. बर, अकराशे रुपये. पावडर वापरली आहे काय? कोणती हो?
कोणती पावडर होती?
बरं, अकराशे रुपये. कुठला कांदा म्हटले? कसबे सुक्याने. बरं, थोडी कोजळी लागलेलीच आहे तरी. अकराशे रुपये. कसं निघतंय चाळीतून? असंच आहे. बर, किती गेले दादा हे? अकराशे. बर, कुठला माल आहे हो? कोकणगाव. अकराशेच. भाऊ, हे किती गेले? तेरा ऐंशी. One thousand three hundred eighty rupees. तेराशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये कांदा आहे. पंचेचाळीस पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. तेरा ऐंशी रुपये गेलेला आहे. One thousand three hundred eighty rupees. बियाणं कोणतं आहे याचं?
नाही माहिती.
बर, तेराशे ऐंशी. किती गेले काका हे?
बारा
बारा ऐंशी. काही कुठले कांदे? कुठले कांदे? सुक्या ना. बर, बारा ऐंशी. डबल पत्तीमध्ये आपण. बियाणं माहिती आहे का?
नाही.
बर, बाराशे ऐंशी रुपये. किती गेले तुमचे? किती गेले?
तेरा पंचवीस.
तेराशे पंचवीस. बरं, one thousand three hundred twenty five rupees. कुठला कांदा आहे वा?
सुकेला.
सुक्यानं. किती गेले? किती गेले? पंधरा पंचवीस. One thousand five hundred twenty five rupees. कुठला माल आहे?
गाजरवाडीचा आहे, गाजरवाडी.
गाजरवाडी.
हो.
बर, बियाणं माहिती आहे का याचं?
हो, रेड फोर आहे.
रेड फोरचं आहे का?
हो.
बर, किती माल बाकी हो?
अजून दोनशे क्विंटल.
दोनशे क्विंटल आहे. कसा निघतोय चाळीतून?
असंच आहे.
असं काहीच नाही ना?
ट्रॅप काहीच नाही. नाही.
बरं, काय पावडर वापरलेली का?
नाही नाही काहीच.
काहीच नाही. पंधरा पंचवीस ना?
हो.
बर, सुपर क्वालिटी एकदम. पंधराशे पंचवीस रुपये गेलेला आहे. किती गेले? चौदाशे गेलेले. सुपर आहे आपण. चौदाशे. खेरवाडीचा माल आहे. कोणतं बियाणं आहे? रेड फोरचं आहे का? चौदाशे रुपये. रेड फोर बियाण्यात कांदा आहे आपण. चौदाशे रुपये रेट भेटलेला आहे मित्रांनो. चाळीतून कसा निघतो? चाळीतून का थोडाफार आहे खराब. बर, भाऊ किती गेले?
तेरा तेरा.
तेरा तेरा अकरा. कुठला आहे माल?
बागलवाडी.
बागलवाडी, तालुका निफाड.
निफाड.
तेराशे अकरा. बियाणं माहिती का हो? कोणतं?
येणार आहे.
येलो रस आहे का? बरं, किती माल बाकी आहे दादा?
मला अजून दोन अडीचशे क्विंटल.
दोन अडीचशे क्विंटल. बापरे. आणि कसं निघतोय चाळीतून?
चांगलं निघतोय, थोडंफार निघतोय आता.
थोडंफार निघतोय खराब.
हा, जास्त दिवस झाले ना.
बरं, तेराशे अकरा. किती गेले?
एक हजार बाबा.
एक हजार बावन्न. कुठला माल आहे दादा? पिंपरी. एक हजार बावन्न. किती गेले हो?
अकरा बावन्न, one thousand one hundred fifty two rupees. कुठला कांदा आपला? सय्यद पिंपरी. चाळीतून कसा निघतोय हो? चाळीतून कसा निघतोय?
खराब.
खराब.
दोन गाड्यांमध्ये एक गाडी खराब झाली.
एक गाडी खराब झाली. बापरे, भरपूर नुकसान आहे. काय भाव गेले दादा हे?
सतराशे.
सतराशे. सुपर क्वालिटी एकदम. साठ पासष्ट सत्तर एम एम पर्यंतची साईज आहे. सतराशे रुपये. कुठला कांदा आहे दादा?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. कोणतं बियाणं आहे याचं?
कलश कंपनीचं प्रसिद्धी.
कलश कंपनीचं प्रसिद्धी बियाणं. ओके, कलश कंपनीचं प्रसिद्धी बियाणं आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी एकदम. सतराशे रुपये रेट भेटलेला आहे. डबल पत्तीमध्ये कांदा आहे. साईज कलर दोन्ही चांगले. किती दिवसात आला होता हार्वेस्टला? तीन महिन्यात आला होता का? बरं, कधी काढलेला हा वावरातून?
पंधरा एप्रिल.
पंधरा एप्रिल. कसा आहे माल अजून? कसा आहे? साठवलेला आहे ना? चाळीतून कसा निघतोय सांग. एक दीड कॅरेट एवढ्या गाडी मागे का? आणि काही पावडर वगैरे वापरलेली का? काहीच नाही का? कलश कंपनीच्या प्रसिद्धी बियाण्यास कांदा आहे मित्रांनो. सुपर क्वालिटी एकदम. सतराशे रुपये रेट भेटलेला आहे आज. किती गेले?
बाराशे रुपये.
बाराशे. मीडियम साईज, पंचेचाळीस पन्नास एम एम, बाराशे. कुठला कांदा?
रुई रुई.
रुई. बर, बाराशे रुपये. बियाणं माहिती का?
पंचगंगा.
पंचगंगा बियाण्यास कांदा आहे. बाराशे एक रुपया. ओके.
यार म्हणजे भाव वाढवणार असेल, काय गेले काय केले काय केले बा एवढे.
भाऊ वाढव ना, आमच्या आमच्या हातात नाही ना.
पंधराशेचा कांदा पंधराशेचा कांदा बाराशे गेला, बरोबर नाही?
बरोबर आहे ना.
मग
मागच्या हप्त्यात जायचे पंधराशे सोळाशे.
मग असं का असं का आवक वाढली का?
आवक आहे तीच आहे, जास्त काय वाढेल नाही आवक.
काय?
पण बाराशे गेला का?
हा,
कुठले शेतकरी?
पिंपरी किती पिंपरी?
पिंपरी. सिद्धा पिंपरी. किती गेले हो?
बाराशे.
बाराशेच येईल पण. One thousand two hundred rupees. कुठला कांदा आपला?
गंगापूर. गंगापूर.
गंगा कुठला?
गंगापूर गंगापूर.
गंगापूर. <laughs> बाराशे ना?
गंगापूर पाटील पाटील.
बरं, कोणतं बियाणं याचं? एलोराचं बियाणं आहे. बाराशे. बघू पुढं आपण. भाऊ, खात किती गेली? तीनशे रुपये, पावणे तीनशे. बर. बाबा किती गेले हो हे? एक हजार पंच्याऐंशी.
हा अकराशे अठ्ठावन्न.
अकरा एक्कावन्न. बर, कुठला कांदा आहे? कुठला कांदा आहे? रवळस पिंपरी का? एक हजार एक्कावन्न. आज झोपून टाकलं शेतकऱ्यांना.
मग जो पण म्हणजे डायरेक्ट काय कालपेक्षा डायरेक्ट दोनशे कमी झाल्या.
बरोबर आहे. दोनशे ना कमी आज.
ठीक आहे, पावती बी घेणं ते.
हा ना, एक हजार पंच्याऐंशी जायले. चांगला माल आहे तरी एक हजार पंच्याऐंशी. खाद किती गेली?
तीनशे एक्क्याण्णव.
तीनशे एक्क्याण्णव. बर.
किती गेले काका हे? किती गेले हे? अकरा एक्कावन्न. बरं, अकराशे एक्कावन्न. बघू पुढं किती गेले हो? किती जायले? पंधराशे. पंधराशे रुपये गेलेले. सुपर क्वालिटी हा. पन्नास पंचावन्न साठ एम एम पर्यंतची साईज आहे. पंधराशे. कलर पण चांगला आहे. कोणतं बियाणं आहे हो? रेड फोरचं का? कुठला कांदा आपला? खेरवाडी. ओके, पंधराशे रुपये. रेड फोर बियाण्याचा कांदा आहे मित्रांनो, पंधराशे गेलेले. ए, किती गेले?
चौदाशे तीस रुपये गेले.
चौदा तीस. कुठला कांदा आपला?
खडक घेणं काय?
खडक सुक्या ना का? बियाणं माहिती आहे?
हा, मग प्रशांत बियाणं.
प्रशांतचं आहे का? किती माल बाकी आहे घरी?
आहे तीन एक गाड्या आहे.
तीन एक गाड्या. कसा निघतोय चाळीतून?
चांगला निघू राहील.
चांगला निघतोय ना? बरं, काय पावडर वगैरे वापरता का?
नाही, काहीच नाही, काहीच.
काहीच नाही का? ओके. भाऊ किती जाईल? अकराशे एक.
एक.
कुठला माल आहे?
मापलगाव, साक्री तालुका.
मापलगाव. कोणता तालुका? साक्री तालुका. अकराशे एक ना? अकराशे एक. सुपर क्वालिटी मित्रांनो, साईज कलर बघू शकता. अकराशे एक गेलेला आहे फक्त. बियाणं कोणतं म्हटलं?
बेलाचं बियाणे.
बेलाचं बियाणं आहे का? किती माल बाकी हो घरी?
आज दोन तीन ट्रॅक्टर आहेत.
दोन तीन ट्रॅक्टर आहे. चाळीतून कसा निघतोय?
हा, चांगला निघतोय ना.
चाळीतून कसा निघतोय? चांगला निघतोय. ओके. कुठले काका आहे?
अकरा ऐंशी.
अकरा ऐंशी. कुठला माल आहे हो? अकरा ऐंशी जायले.
अकराशे आहे.
अकराशे एक. आज सरासरी अकराशे काढली का ना त्यांनी?
सरासरी अकराशे.
अवघड आहे. अकराशे रुपये. कालच्या पेक्षा दोनशे रुपये ना आज परत डाऊन आहे. सरासरी अकराशे. काय परवडत नाही एवढ्यात आणायला मागे.
काय नाही, आता काय करते हा ना, इलाज नाही.
काका गोल्टी
हजार रुपये.
हजार रुपये. कुठली गोल्टी?
नांदूर मधमेश्वर.
नांदूर मधमेश्वर. चांगला माल हो, संपला काय आहे का?
आहे ना.
किती माल आहे
आहे पंधरा सोळा.
आणि कसा निघतोय चाळीतून?
बरं आहे ना.
बरं आहे. हो गेले काका हे सोळा तीस का? कुठला कांदा? सावरगाव. बियाणं कोणतं याचं? येलोरा. सुपर क्वालिटी एकदम. सोळाशे तीस रुपये जायले. येलोरा बियाण्यात कांदा आहे. मित्रांनो, बियाणं कोणतं असो, आपल्या नियोजन कसं आहे शेतामध्ये, आपण कशा पद्धतीने पावडरी खत खाणे खत टाकतो त्याच्यावरती क्वालिटी अवलंबून आहे. येलोरा बियाण्याचे काही कांदे असे पण असतात तर काही असे पण असतात. असं प्रत्येक बियाण्याचं आहे. बियाण्यावरती काही नाही, आपण कसं पद्धतीने शेती मॅनेज करतो, कशा पद्धतीने नियोजन आहे आपलं खाणे खतांचं, पावडरींचं, त्याच्यावर सगळी क्वालिटी अवलंबून आहे. ती बघू शकता, सुपर क्वालिटी आहे. बाजारभाव बघितले मित्रांनो आजच्या आपण. आज बाजारभावामध्ये पुन्हा शंभर ते दीडशे रुपयाने घसरण झालेली क्विंटल मागे आणि अकराशे बाराशे अशी सरासरी चालू होती. कालची जी सरासरी होती तेराशे साडे तेराशे, ती आज अकराशे बाराशे साडेबाराशे पर्यंतची आहे. गोल्टी हजारपर्यंत आहे आणि खाद तीनशेपर्यंत आहे. अशाच डेली अपडेटसाठी आपल्या Sheti Katta पेजला नक्की फॉलो करा. धन्यवाद.